I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class 4. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती Centre for Learning Resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर.
लेसन 52, पाठ 52.
रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आजपासून आपले विशेष सरावाचे पाठ सुरू होत आहेत. लक्षात ठेवा, पाठ क्रमांक 52 ते 56 हे विशेष सरावाचे पाठ आहेत, कारण या पाठांमध्ये आपण आत्तापर्यंत शिकलेल्या नवीन शब्दांचा सराव करणार आहोत. तेव्हा कोणताही पाठ चुकवू नका हं. सुरुवातीला आधीच्या पाठातला काही भाग पुन्हा ऐकूया आणि मग आपण सराव करूया. मी सुनीता घोरपडे. आज माझा भाचा दिनू, माझी भाची आशा, त्यांचे आजोबा आणि मी एक खेळ खेळणार आहोत. तुम्ही ऐका आणि समजून घ्या हं. आता खेळ असा आहे, दिनू सुरुवात करेल. समजा तो म्हणेल I can.
I can draw.
बरोबर. आता मी म्हणणार he can draw, I can sing. मग आशा, तू काय म्हणशील?
He can draw, she can sing, I can dance.
मग मी म्हणेन he can draw, she can sing, she can dance, I can cook. बापरे, मी चौघांचं लक्षात ठेवायचं. <laughs> बरं बरं, चला आता खेळायचं असलं तर पटकन सुरुवात करा.
मी सुरू करते. I can dance.
She can dance, I can cook.
She can dance, he can cook, I can draw.
She can dance, he can cook, he can draw, I can sing.
That was fun. परत एकदा खेळूया. आता वेगळे शब्द वापरू.
आपण असा खेळ खेळूया का? मगाच सारखंच आळीपाळीने म्हणायचं, पण I can ऐवजी I can't म्हणायचं. म्हणजे आपल्याला करता येत नाही ते सांगायचं.
Good idea. You start, Asha.
I can't speak Russian.
She can't speak Russian. I can't jump.
She can't speak Russian. He can't jump. I can't dance.
She can't speak Russian. He can't jump. He can't dance. I can't climb a tree. <laughs> आज आपला सरावाचा दिवस. आधी शिकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला या भागात पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल. आधी आपल्याला काय करता येतं आणि काय करता येत नाही याबद्दल बोलण्याचा सराव करूया.
Can you see a table?
Yes, I can.
Can you see an elephant?
No, I can't.
Tell me something you can do.
I can sing. I can dance.
Tell me something you can't do.
I can't cook. I can't speak Gujarati.
Tell me something your friend can do.
She can cook. She can speak English. She can draw.
Tell me something your friend can't do.
She can't climb a tree.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. आधी मी काही इंग्रजी शब्द म्हणणार आहे. तुम्ही पटपट त्या शब्दांचा अर्थ मराठीत सांगायचा आहे. सगळेजण एकत्र सांगा, पण ओरडू नका बरं का. आधी ह्या शब्दाचा अर्थ मराठीत सांगा. डान्स. डान्स म्हणजे नाचणे. मग वॉक. वॉक म्हणजे चालणे, बरोबर. मग जम्प. जम्प म्हणजे उड्या मारणे. गुड. मग ह्या शब्दाचा अर्थ काय? सिंग. सिंग म्हणजे गाणे. शाबास. स्पीक. स्पीक म्हणजे बोलणे. Very good. आणि रीड. रीड म्हणजे वाचणे. बरोबर. राईट. राईट म्हणजे लिहिणे. गुड. आणि आता या शब्दाचा अर्थ सांगा पाहू. ड्रॉ. ड्रॉ म्हणजे चित्र काढणे. शाबास. कुक. कुक म्हणजे स्वयंपाक करणे. Very good. आता पुढचा सराव कसा करायचा ते नीट ऐका. प्रत्येक वेळेला मी घंटा वाजवली की एका मुलाने उभं राहायचं. मी म्हणीन, तुला काय काय करता येतं ते सांग. Tell me something you can do. मग आपल्याला करता येतात अशा दोन गोष्टी सांगायच्या. एक जण तयार? Tell me something you can do.
दुसरं मूल तयार? आपल्याला करता येतात अशा फक्त दोन गोष्टी सांगायच्या. Tell me something you can do. Good. आपल्याला काय काय करता येतं त्याच्याबद्दल तुम्ही आता बोललात. आता आपल्या मित्राबद्दल किंवा मैत्रिणीबद्दल बोलूया. तिला किंवा त्याला काय करता येत नाही त्याबद्दल बोलू. She can't cook. He can't jump अशी वाक्य. घंटा वाजली की एक मूल उभं राहील. नीट ऐक आणि मग इंग्रजीत बोल. तुझ्या मित्राला किंवा मैत्रिणीला करता येत नाही अशी एक गोष्ट सांग. Tell me something your friend can't do. दुसरं कोण सांगेल? तुझ्या मित्राला किंवा मैत्रिणीला येत नाही अशी एक गोष्ट सांग. Tell me something your friend can't do. Very good. बरं, आता पुढच्या सरावासाठी सर्वांनी शांत बसायचे. आपापल्या जागेवर बसा आणि आजूबाजूला काय दिसतंय ते बघा. वर्गात काय काय आहे, खिडकीतून बाहेर काय काय दिसतंय नीट बघून ठेवा. आता माझ्या प्रश्नांची उत्तरं इंग्रजीतून द्यायची. सगळेजण एकत्र उत्तर द्या. पहिला प्रश्न, Can you see a blackboard? काय विचारलं मी? तुम्हाला फळा दिसतोय का? नक्कीच सर्वांनी उत्तर दिलं असेल, येस I can. आता पुढचे प्रश्न ऐका आणि मग उत्तर द्या. बरोबर आहात की नाही ते टीचर सांगतील. Can you see a table?
Can you see a tree? Can you see a dog? Can you see a cat? Can you see a tiger? Can you see a book? Can you see a radio? Can you see a radio? Yes, I can. असंच उत्तर दिलं ना? आता पुढची 15 मिनिटं टीचर असाच सराव घेतील. तुम्हाला आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना काय काय करता येतं, काय करता येत नाही, तसंच आजूबाजूला काय काय दिसतं आणि काय दिसत नाही हे इंग्रजीत बोलायला शिकवतील. आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी.
लक्षात ठेवा, पाठ क्रमांक 52 ते 56 विशेष सरावाचे पाठ आहेत, तेव्हा कोणताही पाठ चुकवू नका बरं का.
I learn English.
I learn English.
So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी 2:30 ते 3:30 या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, 9822718884. नंबर पुन्हा एकदा ऐका, 9822718884. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.